विजय नाहटांची शिवसेनेतील पुनरागमन ही घरवापसी नाही, मी रजेवर होतो. नवीमुंबई शिवसेना नेते विजयनाहटा यांनी पुन्हा एकदा राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरला आहे. अलीकडेच त्यांनी शिवसेनेत परतण्याचा निर्णय घेतला असून ही माझी घरवापसी नाही, तर मी काही काळ रजेवर गेलो होतो, असे सांगत त्यांनी आपल्या पुनरागमनाचे स्वरूप स्पष्ट करण्याचा प्रयत्न केला. परंतु आता ते पुन्हा एकनाथशिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत सक्रिय झाले आहेत. यावेळी शिवसेनेचे किशोर पाटकर, जिल्हा अध्यक्ष बेलापूर विधानसभा, द्वारकानाथ भोईर, महिला अध्यक्षा सरोज पाटील, विजय माने, शिवराम पाटील आदी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. विजयनाहटा यांचे स्वागत केले असून त्यांच्या अनुभवाचा पक्षाला फायदा होईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. नाहटा यांनी आपण पूर्णपणे पक्षाशी एकनिष्ठ असल्याचे सांगितले आहे. आगामी काळात त्यांची भूमिका पक्षात कशी असेल हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल.
घर वापसी म्हणण्यापेक्षा मला असं वाटतं मध्यंतरीचा काही काळ रजेवर गेलो होतो आणि रजेवरून परत आलेलो आहे. राजकारणात प्रवेश केल्यापासून पहिल्या दिवसापासून आजपर्यंत मी शिवसेनेचंच काम करीत आहे आणि शिवसेनेचंच काम करत राहणार. साहेबही असं म्हटले की पुनर्प्रवेश कुठला आला, नाहटा साहेब तुम्ही गेलाच नव्हता. मी त्यांना असं म्हटलं की मी रजेवर गेलो होतो, परत आलो आहे. त्यामुळे पुनर्प्रवेश, घर वापसी वगैरे असा काही भाग नाहीये. खंड पडला होता, तो खंड आता निघून गेला. नाही, आम्ही तर सातत्याने सकाळ दुपार संध्याकाळ आमचा जनता दरबार चालू असतो. लोकांची कामं आम्ही सातत्याने करत असतो. आम्ही खासदार साहेबांना विनंती करू की एक मोठ्या प्रमाणावर आणखी जनता दरबार पिरियडिकली घ्या म्हणून, आणि खासदारांच्या मार्फत आपण ते करू. मी आपल्याला सांगतो, आपण पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहत असाल की रोज शिवसेनेमध्ये माजी खासदार, माजी आमदार, माजी मंत्री, पदाधिकारी फार मोठ्या प्रमाणावर प्रवेश करतायत. तीच परिस्थिती नव्या मुंबईमध्ये आहे आणि तुम्हाला येणाऱ्या काही काळामध्ये मोठ्या प्रमाणावर विविध पक्षातले पदाधिकारी आणि त्याचबरोबर माजी नगरसेवक पक्षात आलेले दिसतील.
आता आपल्याला एवढा खंबीर माणूस भेटलेला आपल्या मागे उभा राहायला. आपली कोणती कामं कधी नाहटासाहेब असले का अडतात काय? आपल्याला कुठे काय करायला म्हणजे जायची खरंच गरज पडत नाही. तुमची जी काय कामं असतील, नाहटासाहेब आहेत, मी आहे, भोईर साहेब आहे, सरोजताई, आपली कामं करून घ्या. त्यांनी कामं करून दाखवा, त्या सर्वांना नाहटासाहेब न्याय देतील. आणि परत एकदा सर्वांना विनंती करतो, 5-6 महिन्यात इलेक्शन लागण्याची दाट शक्यता आहे. ज्याला ज्याला तिकीट पाहिजे, ज्याला ज्याला काम करायचं आहे त्यांनी जोमाने कामाला लागा. मदतीसाठी नाहटासाहेब आम्ही सर्व आहोत. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.